सर्वांना satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, शासनाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी एक GR प्रसिद्ध केलेला आहे. तर त्या GR मध्ये जे आहे कर्ज वसुलीची जी आहे ती स्थगिती दिलेली आहे, सध्या तरी स्थगिती दिलेली आहे. तर यामुळे तुमची कर्जमाफी होऊ शकते का, काय काय आहे हा GR ते आपण पाहणार आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर आपण काय GR आहे, परिपत्रक आहे ते पाहूया आणि त्यामध्ये अंशतः बाधित आणि संपूर्ण बाधित असा दोन्हींचा उल्लेख वेगळा वेगळा केलेला आहे. आपण GR काय आहे ते पाहूया. शासनाचे परिपत्रक जे आहे ते काय आहे, सन 2025 मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत पीक कर्जाच्या वसुलीच्या स्थगितीबाबतचे हे परिपत्रक दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेले आहे. तर या GR मध्ये काय आहे, राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवली होती. तर त्यामध्ये एक GR आला होता, त्यामध्ये 10 ऑक्टोबर 2025 जे परिपत्रक होतं ते शासनाने मान्यता दिलेली आहे या परिपत्रकासाठी 10 ऑक्टोबर 2025 रोजी. त्यामध्ये 282 तालुक्यांचा उल्लेख होता. त्यामध्ये अंशतः बाधित आणि संपूर्ण बाधित असा तालुक्यांचा उल्लेख केलेला आहे. ते तालुके कोणते आहेत ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर त्यामध्ये ऑक्टोबरचा जो GR आहे त्याप्रमाणे सर्व बाधित तालुक्यांना सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतर व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती बाबत राज्यातील बँकर समिती SLBC Maharashtra राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. तर यासाठी जे आहे एक वर्षासाठी जे आहे ती स्थगिती दिलेली आहे. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी दिलेली आहे. तर त्यामध्ये तालुके कोणते आहेत, अंशतः बाधित कोणते आहेत आणि पूर्णतः बाधित कोणते तालुके आहेत ते आपण पाहूया. तर त्यामध्ये पाहू शकता तुम्ही पालघर जिल्हा जो आहे, पालघर जिल्ह्यातील एकूण 4 तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये अंशतः बाधित तालुक्यामध्ये जे आहे एक पण तालुका नाही, पूर्ण बाधित तालुक्यामध्ये 4 तालुके आहेत, पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड. पुढील जिल्हा आहे नाशिक. नाशिकमध्ये अंशतः बाधितमध्ये कळवण, देवळा, इगतपुरी असे 3 तालुके टाकलेले आहेत आणि उर्वरित जे आहेत पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये एकूण 15 तालुक्यांचा समावेश आहे. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये एकूण 3 तालुके आहेत, पूर्णतः बाधित एकही तालुका नाहीये.
जळगाव, जळगावमध्ये पाहू शकता अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 13 तालुक्यांचा समावेश आहे. अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे आणि उर्वरित पूर्णतः बाधित तालुक्यांमध्ये समावेश आहे. एकूण 14 तालुक्यांचा समावेश आहे. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये एकूण अंशतः बाधितमध्ये 2 तालुक्यांचा समावेश आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये एकही तालुक्याचा समावेश नाही. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित जिल्ह्यामध्ये एकही तालुक्याचा समावेश नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 11 तालुक्यांचा समावेश आहे. सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये 1 तालुका आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये उर्वरित 9 तालुके आहेत, असे एकूण 10 तालुक्यांचा समावेश आहे सांगली या जिल्ह्यामध्ये. सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये एकूण अंशतः बाधितमध्ये एकूण 5 तालुक्यांचा समावेश आहे आणि उर्वरित 3 तालुके जे आहेत पूर्णतः बाधितमध्ये घेतलेले आहेत. एकूण 8 तालुक्यांसाठी सातारा जिल्ह्यामधील आहेत. कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एकूण 3 तालुके आहेत आणि 5 तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील एकूण 9 तालुक्यांचा यामध्ये पूर्णतः बाधितमध्ये समावेश आहे. जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यांचा समावेश पूर्णतः बाधित मध्ये आहे. बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 11 तालुके आहेत. लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 10 तालुके आहेत. धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एकही जिल्हा नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये 8 तालुके आहेत. पुढील जिल्हा नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये 16 तालुके आहेत. परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामधील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये 5 तालुक्यांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यातील एकूण अंशतः बाधितमध्ये 2 तालुक्यांचा समावेश आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये 11 तालुक्यांचा समावेश आहे. अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुक्याचा समावेश नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 14 तालुक्यांचा समावेश आहे. अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित जिल्ह्यामध्ये एकही तालुक्याचा समावेश नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 6 तालुक्यांचा समावेश आहे. यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 16 तालुक्यांचा समावेश आहे. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 13 तालुक्यांचा समावेश आहे.
भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये 7 तालुक्यांचा समावेश आहे. गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुक्यांचा अंशतः बाधितमध्ये समावेश आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये 1 तालुक्याचा समावेश आहे. एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये एकही तालुक्याचा समावेश नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण 14 तालुक्यांचा समावेश आहे. गडचिरोली जिल्हा. गडचिरोलीमध्ये अंशतः बाधितमध्ये 2 तालुक्यांचा समावेश आहे आणि 10 तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. तर असे 282 तालुके आहेत. अंशतः बाधितमध्ये 31 तालुक्यांचा समावेश आहे आणि पूर्णतः बाधितमध्ये 251 तालुक्यांचा समावेश आहे. तर पूर्णतः बाधित म्हणजे संपूर्ण तालुक्यातील गाव आले आणि अंशतः बाधित म्हणजे जे गावं जे आहेत, तालुका जे आहेत, तर तालुक्यातले काही गावं वगळण्यात आलेले आहेत. तर हे नवीन एक अपडेट शासनाचं आलेलं होतं, ते आपण पाहिलं आहे, ते तुम्हाला समजलेलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटू अशाच पुढील व्हिडिओमध्ये.